नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी गुरुवारी या दिवशी आले आहे आली आहे magh Ganesh jayanti. दरवर्षी दरवर्षी माघ माघ महिन्याच्या माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला चतुर्थी तिथीला magh Ganesh jayanti साजरी केली जाते. पुरातन पुरा पौराणिक कथेनुसार या या दिवशी गणपती गणपती बाप्पाचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला Ganesh jayanti असे म्हणतात म्हणतात. त्याचबरोबर गणेश ज गणेश माघ जयंती माघ जयंती माघ महिन्यामध्ये केली जाते. माघ magh Ganesh jayanti असे असे सुद्धा म्हटले जाते. या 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 वर्षी यावर्षी श्री Ganesh jayanti Ganesh jayanti ही गुरुवारी येत असल्यामुळे स सर्वार्थ सर्वार्थ सिद्ध योग योग तयार होत आहे होत आहे असून रात्री भद्रा आणि आणि दिवसभर पंचक पंचक पाळण्या पाळण्यात येणार आहे. आपण दरवर्षी दरवर्षी चतुर्थीला चतुर्थीला दिवसभर गणपती बाप्पाचे व्रत करून सायंकाळी चंद्र चंद्राचे पूजन करू पूजन करतो आणि त्यानंतर आपण व्रत सोडतो. परंतु परंतु Ganesh jayanti या दिवशी या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहण्याची पाहण्याची सक्त मनाई मनाई आहे मनाई आहे असे म्हटले जाते. या दिवशी या दिवशी चंद्राची चंद्राची पूजा केली जात नाही. मागे माघे गणेश Ganesh jayanti हा एक विशेष दिवस दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाचे गणेशाचे पूजन केल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात आणि जीवनातील सकारात्मक बदल घडत घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल शुक्ल पक्षातील शुक्ल पक्षातील पक्षातील चतुर्थीला गणपती बाप्पा गणपती बाप्पा यांचे पूजन केल्यानंतर बरी बरेच शारीरिक आणि मानसिक मानसिक फायदे होतात होत असल्यामुळे होत होत असतात. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासा करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळत मिळत असते. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता देखील मानले जाते आहे. तसेच गणपती बाप्पा हे विघ्न विघ्नहर्ता देखील आहेत. जी व्यक्ती गणपती बाप्पा जो व्यक्ती गणपती बाप्पा बाप्पांची या दिवशी मनोभावे पूजन करतो त्या त्यावरती गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायम राहतो. गणपती बाप्पा हे सर्व सर्व देवता सर्व देवापेक्षा अतिशय हुशार देवता आहे. त्यामुळे त्यामुळे चतुर्थी व्रत जे जे आहे ते तर तर ते खास म्हणून खास म्हणून मुला मुलाबाळांसाठी केले जाते. तर त्याबरोबर त्याबरोबर या दिवशी मुलांसाठी खास काही काही प्रभावी उपाय आणि सेवा सेवा केला जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगणार सांगणार आहे. तर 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 या गुरुवारी माघी म्हणजेच उद्याच्याला आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर उपास केला नाही तरी चालेल, पण आईने आपल्या मुलांसाठी हे गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर त्यामुळे तुमच्या मुलांवर येणारे सग्न संकट, विघ्न, दुःख, अडचणी नष्ट नष्ट होतील. अभ्यासात त्याची आणि व्यवसायात पण प्रगती होईल, भरभरून प्रगती होईल होईल. मुलांना प्रत्यक्ष प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. ती अशी ती कोणती वस्तू आहे वस्तू आहे जी आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे, कोणत्या वेळी हा उपाय करायचा आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओचे bell icon bell icon bell दाबा, प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन असे व्हिडिओचे न नोटिफिकेशन मला तुम्हाला अगोदर भेटत जाईल. तर व्हिडिओ तुम्ही मिस न करता पाहावा. तर आपण तुम्हाला हा जो उपाय सांगत आहे तर तो हा उपाय आपल्याला गुरुवारी maghi Ganesh jayanti ज जयंतीला करायचा आहे. तर या गणप माघी गण maghi Ganesh jayanti जयंती दिवशी आपल्याला सर्वांना व्रत देखील करायचे आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत या दिवशी व्रत व्रत करावे. या व्रता या व्रताचे आपल्याला खूप फायदे फायदे होतात होत असतात. कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला होता. या दिवशी या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो, म्हणून या दिवशी पृथ्वीवर पृथ्वीवर गणेश तत्व गणेश तत्व जे आहे ते खूप जास्त प्रमाणात जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले पूजा, व्रत, उपा उपाय उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो लहान मुलांसाठी उपाय सांगणार आहे तो तो आप तो उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलां मुलांसाठी करावयाचा आहे. अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत हा उपाय चालू शकतो. तर मुलां मुलं आणि मुली मुली या दोघांना या दोघांना उपाय तुम्हा तुम्हीही करू शकता. तर तुमच्यासोबत शेअर कर शेअर करणार करणार आहे. तर हा उपाय शंभर टक्के खात्रीशीर आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी न चुकता हा उपाय करावा. तर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते काळजी असते. आपल्या मुलांचा आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांनी त्यांची प्रगती प्रत्येक क्षेत्रात व्हावी, भरभरून प्रगती व्हावी. आपल्याला त्यांचे संकट संकट दुःख, हट्टीपणा हे सर्व सर्व ते एकमेव आपल्या असे आई प्रत्येकाच्या आई वडिलांना वाटत असते. सर्व सर्व मुलांना आपल्या मनासारखं मना मनासारखं करावयाचं असतं असतं असं होत नाही. जे घरे जे घरामध्ये लहान लहान मुलं असतात असतात तर सतत सतत किरकिरी चिर करत असतात, चिडचिड करत असतात, हट्टीपणा करत असतात किंवा सतत आजारी पडत असतात असा असतात. जी मुले जी मुले मुलं मुलं आहेत ते शाळेत जात शाळेत जा जातात, शा शिक्षण घेत आहेत त्या त्यां तर त्यांना कधी कधी त्यांना कधी कधी अभ्यास करावासा वाटत नाही. तर त्या त्यांचं मन लागत नाही अभ्यासात. तसं तसेच मुलांचं काही अभ्यास करताना त्यांचं लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा असं असं होतं की मुले भरपूर अभ्यास करतात परंतु भर परंतु त्यांना तसे यश मिळत नाही. बसल्यानंतर काही काहीही लक्षात राहत नाही राहत नाही म्हणून म्हणून त्यांच्या मनासारखे यश मिळत नाही. त्याचबरोबर जी मुला जी मुले भरपूर शिकलेली आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही होत नाही. उद्योग व्यवसाय उद्योग उद्योग व्यवसाय चांगले मिळत नाहीत. त्यांना विवाह योग्य योग्य मिळत नाही. असे असे काही उपाय आहेत ते आपण करायचे आहे. तर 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 आपण सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवघरातील देवांना विधिवत तुम्ही पूजा करायची आहे करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला मूर्तीला तुमच्या तुमच्या देवघरामध्ये देवघरा देवघरामध्ये तुम्ही त्याला पा पाण्याने पाण्याने किंवा पंचामृताने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्या त्या पाण्या त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. कारण आहेत कारण या या गणेश जयंतीला तीळ तिळाचा मोठा मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे महत्त्व आहे. अभिषेक करत असताना तुम्ही गणेश अथर्व शीर्ष गणे गणेश अथर्व शीर्ष पठण करायचे आहे किंवा तुम्हाला ते जर जमत नसेल तर ओम गंग गणपते नमहा या मंत्राचा जप करायचा आहे करायचा आहे. फोटो असेल तर तुम्ही स्वच्छ पुसून घेऊन जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करतो त्यावेळेला अभिषेक केलेले जे तीर्थ आहे ते मुलांना प्याय तुमच्या मुलांना प्यायला द्यायचे आहे. कारण या या पाण्यामध्ये या या पाण्यामध्ये तीर्थामध्ये तीर्थामध्ये खूप जास्त प्रमाणात सकारात्मकता आणि दैवी शक्ती दैवी शक्ती असते. कारण गणपती बाप्पाला जे बुद्धीचे देवता देवता आहेत आणि जे जेव्हा आपण ते तीर्थ तीर्थ मुलांना देतो तेव्हा तेव्हा त्यांची बुद्धी ही तल्ल तल्लक होते, तल्लक व वाढीस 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 लागते, मग एकाग्रता वाढते. हे दोन थेंब दोन थेंब देईल.
का होईना मुलांना पाजलेच पाहिजे. उरलेले पाणी तुम्ही पा पिण्याच्या पाण्यामध्ये माठामध्ये टाकू शकता किंवा पंचामृत पंचामृत देखील थोडे थोडेसे मुलांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे द्यायचा आहे. तर तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदाचे जास्वंदाचे फुलं, पांढरे तीळ, गूळ, खोबरे, नैवेद्य नैवेद्य दुर्वा नैवेद्य दुर्वा या सर्व या सर्व अर्पण करायच्या आहे. तर त्यानंतर जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही तो तुम्ही उपाय मी सांगणार आहे ना तो तुम्ही सकाळ अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर तुम्ही देवाला अगरबत्ती, देवघरात दिवा लावून धूप दीप लावून घ्यायचा आहे. हा उपाय हा उपाय करत करणार आह करणार आहात तर त्या मुला मुलाला आपल्या समोर बसवायचे आहे, आसन द्यायचे आहे आसन द्यायचे आहे त्यांना.
आसनावर बसवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही दोन लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला ज्याला फुलं असणार आहे अशा अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या दोन लवंगा आपल्याला आपल्या मुलांच्या हातामध्ये हातामध्ये द्यायच्या आहे. त्यानंतर तुम्ही अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे व अकरा वेळा शक्य नसल्यास किमान तीन वेळा तरी पठण करायचे आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती फलश्रुती म्हणायची गरज नाही. तीन वेळा गणेश अथर्व शीर्ष शीर्षाचे पठण करून झाले की शेवटा एक शेवटी एकदा फलश्रुती तुम्ही म्हणायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ओम गं गणपते नमः किमान एकशे आठ वेळा तरी हा जप करायचा आहे. आणि या दोन लवंगा ज्या ज्या आहेत त्या तर त्या आपल्या मुलांच्या हातातून गणपती बाप्पाला अर्पण करत करायच्या आहेत. त्यानंतर दोन दोन हात जोडून तुम्ही गणपती बाप्पाला गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की तुमच्या आमच्या मुलांच्या मुलांच्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत त्या सर्व दूर करण्यासाठी प्रार्थना करून तुमची तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी, मुलांना सर्व संकट संकटाच्या अडचणी दूर दूर करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. त्यानंतर दोन ते तीन तासानंतर लवंग त्या लवंगा तशाच गणपती बाप्पासमोर ठेवायच्या आहे. त्यानंतर गणपती समोरच्या उचलून तुम्ही तुम्ही त्या तुमच्या लहान मुलांना खायला द्यायच्या आहेत. जर जर तुमची जर तुमची मुले मोठी असतील तर तुम्ही मुलांना मुलांना वाचता वाचता लिहा लिहिता येत असेल तर मी तर मी तुम्हाला एक सांगत आहे, गणेश अथर्व शीर्ष शीर्षाची सेवा जर तुम्ही स्वतः स्वतः मुलांकडून मुलांकडून करून घेतली तर लहान मुलं असेल तर त्याला वाचता येत नसेल तर किंवा किंवा आई वडील किंवा आजोबा कोणी आजी वगैरे त्यांच्याकडून हा उपाय करून घेतला तरी चालतो. तरी तसेच तुमचं लहान तुमचं मूल जर लहान असेल तर लवंगा खाता येणार नसतील तर कारण कारण लवंगा थोड्याशा तिखट असतात. मग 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 काय करायचे, एखादा गोड पदार्थ बनवा बनवायचा आहे बनवायचा आणि त्यामध्ये त्यामध्ये त्या लवंगा टाकून तो पदार्थ बनवून तुम्ही त्याला खाऊ घालू शकता. लवंगा लवंगा टाकल्याने त्या त्या पूर्ण पूर्ण अशा बारीक करा, पावडर तयार करा आणि त्यानंतर त्यानंतर या पदार्थामध्ये तुम्ही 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 टाकू शकता टाकू शकता. लहान लहान मोठे असतील तर तुम्ही स्वतः स्वतःच लवंगा ज्या आहेत त्या मुलांना खाऊ घाला. शक्य नसल्यास ते बाहेर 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 शिकायला असतील तर ते देणं शक्य नसेल तर तुम्ही का तर काही कारणा काही कारण ही सेवा ही सेवा केल्यानंतर ती वेळ त्यावेळी तुम्ही त्या लवंगा त्या मुलांना दे देऊ शकता. लवंगामध्ये प्रचंड शक्ती प्रचंड शक्ती आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद असतो जेव्हा आणि जेव्हा आपण आपण अभिमंत्रित अभिमंत्रित करून लवंगा गणपती बाप्पाला अर्पण करतो, त्या त्या लवंगा खाल खायला खायला देतो तेव्हा मुलांच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या शंभर टक्के दूर होतात. हा उपाय केल्याने लहान मुलं तुमच्या तुमच्या तुम्हाला अनेक सकारात्मक बदल दिसून येतील. घरामध्ये सुतक असल्यास हा उपाय तुम्हाला तुम्ही करू शकत नसाल तर किंवा स्त्रियांना मानसिक धर्म असेल तर त्या त्या स्त्रिया सोडून त्या स्त्रिया सोडून घरातील कोणत्याही व्यक्तीकडून ही सेवा तुम्ही करू शकता. तर हा उपाय जर उपाय जर आहे तो तो तुम्ही उद्या उद्या म्हणजेच गुरुवारी magh Ganesh जयंतीला नक्की करायचा आहे. घरा ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये खरंच लहान मुलं लहान मुलं आहेत, शिक्षण घेणारी मुले आहेत, त्यांनी हा उपाय हा हा उपाय जो आहे तो के तो नक्कीच करायचा आहे. करून बघा आणि उपाय केल्यानंतर तुम्ही तुम्ही स्वतः अनुभव जो आहे तो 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 आल्याशिवाय राहणार नाही. ही तर अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर मग भेटूया आता पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय.